योगेवाडीजवळ भरधाव मालवाहतूक गाडी व कारचा भीषण अपघात. छोटा हत्ती चालक जागीच ठार, 2 जण गंभीर तर 2 जण किरकोळ जखमी. उपचारासाठी मिरज सिव्हिल इथं तातडीने दाखल. तासगाव तालुक्यातील योगेवाडी जवळ भरधाव मालवाहतूक गाडी व कारचा भीषण अपघात झाला. यात मालवाहतूक गाडी चालक जागीच ठार तर 2 गंभीर व 2 किरकोळ जखमी झाले. त्यांना मिरज सिव्हिल इथं तातडीने हलवण्यात आलंय. गुहागर विजापूर राज्यमार्गावर योगेवाडी स्टँडजवळ हा अपघात आज रविवारी सकाळी 9च्या दरम्यान झाला. यामध्ये दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. पोलीस घटनास्थळी धाव घेत दुर्घटनेचा पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार मयत सोपान मारुती सरगर, वय 33 वर्ष, राहणार कोळे, सांगोला, जिल्हा सोलापूर, छोटा हत्ती चालक. वाहन क्रमांक MH 12 RN 6903, Tata कंपनीचा छोटा हत्ती या टेम्पोनं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 266 वरती तासगाव ते गुहागर जाणाऱ्या रोडवर विजापूरकडे जात असताना समोर येणारी चारचाकी MH 01 AV 9512 Chevrolet कंपनीची चारचाकी शिरढोणकडून तासगावकडे जाणारी मार्गावरती योगेवाडी निकम वस्तीजवळ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली गावच्या हद्दीत समोरासमोर दोन्ही वाहनांची चालकांच्या निष्काळजीपणामुळे धडक होऊन अपघात झाला. 2 गंभीर जखमी आणि 2 किरकोळ जखमी होऊन टेम्पो चालक नामे सोपान मारुती सरगर, वय 33 वर्ष, राहणार कोळे, सांगोला, जिल्हा सोलापूर जागीच मयत झाले. म्हणून दुसरी गाडी कवठेमहांकाळहून सांगलीकडे जात होती. शेवरलेट कंपनीची गाडी MH 01 VA 9512 यामध्ये ड्रायव्हर जितू रमेश मोरे गंभीर जखमी व आई रंजना रमेश मोरे, वडील रमेश लिंगप्पा मोरे, राहणार नराळे, तालुका जत येथील जखमी झाले. सदर मयतांचं प्रेत PM करता तासगाव पोलिसांच्या व मयत व्यक्तीच्या नातेवाईकांच्या मदतीनं खासगी अँब्युलन्सनं ग्रामीण रुग्णालय तासगाव इथं पाठवण्यात आलंय. तसेच जखमींना खासगी अँब्युलन्सनं मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलंय. प्रतिनिधी अनिल साळुंखे, तासगाव.